मला काही दिसणार पुढे आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोलारे ऐक गपची बाई को घरात गपची बोबार आहे सरकार आपलं ऐकत नव्हतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम्प करायची आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम्प पण करणार होते आणि केळी पण आता आपल्याला सरकारने सहकार्य केलंय मी काय बोलतोय लक्षात ठेवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि व्यवस्था करल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या नेऊन लावायच्या मला उपोषणाला बसायचंय त्यामुळं मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला न्यायला पाहिजे ही जबाबदारी तुमच्यावर घेतली का जबाबदारी परत एक सांगतो कुठं जाळपोळ दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का याच्या पुढचा तिसरा मुद्दा सांगतो कुणी राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असल ऐका तो खोट्या बातम्या पसरेल मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची ग्राउंड वर गाड्या नाही लावायच्या हवेवरच गाड्या लावायच्या अस सांगल आणि त्याचा राजकीय उद्देश सार्थक करून घेईल कोणाचाही ऐकायचा नाही जाम कवा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणल्यावर आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करणं पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तो मला येता येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठे करोडोच्या संख्येला मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळं तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय इकडे येताना तुम्ही गाड्या रोडवर सोडल्या ती इकडे आलात इथल्या प्रत्येक माणसानं आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताची आत्ता, आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंड वर नेऊन लावायचं मग ते किती लांब असू दे एकही गाडी रोडवर आता कामा नाही स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानो दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाही म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मैदानाला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणाला वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही मराठे मांड्या घालून बसले त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात हे दे परवानगी देणं सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळाने आणखीन अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील अशी बेमुदत आपण परवानगी त्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलं पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलं तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करोडो मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे अंमलबजावणी करा हैदराबाद लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचं गॅजेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे ज्या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्यात या सगळ्या मागण्याची अंमलबाजाने तर मी मुंबई सोडणार नाही ही मराठ्यांना शब्द देतो आताही मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माग हटायला तयार नाही हो शब्द आहे माझा तुम्हाला मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम पार माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इथले आंदोलक मराठीने वागायचं नाही मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठं आपल्या लेकरा बाळाला आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट धरील मला तिकडच गाडी न्यायची सरकारने सहकार्य नाही केल्यावर मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडच जायचं सरकार सहकार्य करतंय तर मग आपणही सहकार्य करायचं दारू कुणी प्यायची नाही दारू पिऊन गाड्या कुंकड घालू नका माया कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घालावं लागण्याचं एक पाऊल उचलायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हालायचं सुद्धा नाही पण मराठ्यांचे मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोहराने उचलायचं नाही माय बापा हो, सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब मानलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातलेत मी जर तुमच्या कुटुंबातला आहे माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमचा खाली पडू देत नाही माझं कुटुंब त्याची उभी उभी राख रांगोळी झाली तरी चालल पण या समाजाचा मला वाटळ होऊ द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाई गरबड गोंधळ करायचा नाही जे ग्राउंड दिलाय तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आझाद मैदानला नसतो तर आता मी आझाद मैदानाला म्हणल्याच्या नंतर तुम्ही इथून पन्नास किलोमीटर वर बिनदास्त तु झोपा तुम्ही म्हणायचं आपला पटल्या तिथं झोपल्याला मला काय टेन्शन नाही आणि अशी अवलादे मॅनेज होत नाही टेन्शन घेऊ नका तुम्ही शेवटी येऊन आलं तर मरण येईल मी भोगायला तयार आहे पण तुम्हाला इथून रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग दिल्या पाच रुपयात दहा रुपयात तुम्ही आझाद मैदानावर येता बिंदास्त गाड्या लावायच्या रेल्वेला यायचं जायचं संध्याकाळी रेटून जेवायचं आणि त्या गाडीत झोपायचं कारण इकडे पोस अचानक येतो अचानक जातो त्याच्यामुळं तुम्हाला शरीरात सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या हे गो बरा झालं माझ्या समाजाला किंमत द्या पुन्हा एकदा सांगतो समाजाने खूप विश्वासाने आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलंय हो समाज मिनटा मिनिटाला आपली खबर घेतोय समाजाला असे आहे गे लढायला गेलेले पोरं आमच्या लेकराला विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा गोंधळ गडबड नाही गाड्या हवेवर लावायच्या नाही पार्किंग मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का कुठे आपले बलकडी साहेब कुठे अधिकृत आहेत ना अधिकृत पार्क पार्किंग घ्या त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण यायची गरज नाही तिला पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करायला त्रास झाला नाही पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वेला रेल्वेला जरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर मैदान आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग जिथं जवळ कुठं असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटर वर लय झालं तर तीस किलोमीटर बस का आता वीस दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब द्या जाऊन बरं वाशी तो वाशे अय वाशे जाऊन झोपा काही जण सकाळी आहो जमन ह काही जण वाशे झोपा सकाळी निघाले तिकडे रेटून खाल्लं की फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी उपोषण सुरू झालंय दहाला मला बोलणं सुद्धा चालत नाही पण ही शब्द जरा हिताचा होता समाजाचे या समाजाला मोठं समजू नये आपलं काम होत सरकारनी सहकार्य नाही केल्यावर मुंबई जाम करणं आणि या बादर पठ्याने करून दाखवली मराठ्याच्या पोहराईने आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन आत मोकळी झाली पाहिजे अशा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसाला विचारायचं पार्किंग साहेब कुठे पोलिस म्हणले पाहिजे शाळेला पहिले ते बाजूला होतो होत ते उभा करून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतकं सहकार्य करायचं सरकार मोठ्या शिरल्यावर मग पुढचा बघू आपण काय करायचं त्याचं टेन्शन तुम्ही ना काय घेऊ मी आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांततेत देत यायचंय जायचंय ज्यांना गावाकडे जायचं एकोणतीस ला वाटा लावायला येणार होते त्यांनी वापस जा काही आणखीन वाशी जे जामीत असं कळाले फोनवर तिकडेच येत पोटे आणखीन दहा पाच लाख लाख लोक तिकडेच येत आणखी ज्यांना वापस जायचं जा जा ते वापस जा सोडायला आलेले आणि आता जवळ आम्ही संदेश देत नाहीत काय हरकत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय मी सांगन शब्दाच्या जा पुढे जायचं नाही नाही जा तर समाजात वाटोळ होईल गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम आहे बिनधास्त ग्राउंड वर लावून द्यायचं खुशाल पसरायचं तिकड हा चलो आता मी उपोषणला बसतो सरकारला एक वरची विनंती करतो माय बाप सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहेत नसता मंगळवारपासून पासून आणखीन करोडो मराठी इकडे येणार आहेत दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आहे इथं करोडो लोक घेऊन आलोत म्हणजे माझात बोलत नाहीयेत मुख्यमंत्री साहेब आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातल्या तरी मला इंच हटत नाही मी याच ठिकाणी उपोषण करून मेलो किंवा तुम्ही मला जेलला नेऊन जरी टाकलं मी जेलमध्ये सडल जेलमध्ये आमरण उपोषण करीन पण मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आता हटणार नाही म्हणून सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी तुम्हाला आणखी नाही विनंतीपूर्वक आमचं आग्रहाचं सांगणं याच्यापेक्षा काही सांगू शकत नाहीत आणि पोरांना पुन्हा एकदा सांगतो एकाही पोलिसाचा आता आणि पुन्हा येऊन बसायचं बसा, बसा पण आता मात्र तुम्ही सगळेजण आपण आपल्या गाड्या पाहायला काढून ते सांगते तिथं नेऊन लावा तिथून आपण एस टॅन येऊ नाही तर धन्यवाद जय शिवराय उपोषण सुरू झालं